जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 129वा पाहणार आहोत. गती कारणे संगती सज्जनांची, मती पालटे सुमती दुर्जनांची, रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत होऊनी राहे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ सत्संगतीचा महिमा सांगत आहेत. सज्जनांच्या संगतीत राहिल्याने आपली मती पालटते असे समर्थ म्हणतात. मती म्हणजे बुद्धी आणि पालटते म्हणजे बदलते. बुद्धी ही दोन प्रकारची आहे. एक चांगली म्हणजे शुद्ध आणि दुसरी वाईट म्हणजे दुष्ट. समाजामध्ये दोन्हीही प्रकारचे लोक असतात. जोपर्यंत दुष्टबुद्धीचा नाश होत नाही तोपर्यंत बुद्धी चांगली होणार नाही. बुद्धीमध्ये अशा प्रकारे पालट करण्याचे अनेक उपाय आहेत, पण समर्थांनी मात्र सांगितले की बुद्धीमध्ये जर बदल घडवून आणायचा असेल तर त्याकरिता सोपा उपाय म्हणजे संत संगतीमध्ये राहणे. आणि म्हणून समर्थ म्हणतात, गती कारणे संगती सज्जनांची, मती पालटे सुमती दुर्जनांची. समर्थ म्हणतात, हा बुद्धीतील बदल फक्त संतांच्या सहवासात राहिल्यानेच होणार आहे. बुद्धीमध्ये पालट झाल्याशिवाय आपल्या जीवनाला उत्तम गती प्राप्त होणार नाही असे समर्थ म्हणतात. उत्तम गती प्राप्त होण्याकरताच परमेश्वराने आपल्याला हा मनुष्य जन्म दिलेला आहे. इतर जन्मामध्ये हे शक्य नाही. इतर जन्म फक्त भोग भोगण्याकरता असतात, पण मनुष्य जन्म मात्र हा परमेश्वराने आपल्याला आपला उद्धार करून घेण्याकरताच दिलेला आहे. समर्थांच्या मतानुसार संत सहवासाने बुद्धीमध्ये नक्कीच फरक पडून ती सुबुद्धी झाल्याशिवाय राहत नाही. मग आपले विचारही त्यामुळे शुद्ध होतील. दुष्टबुद्धीमुळे काय होते? आपले विचार जे ते अशुद्ध होतात, मलिन होतात आणि अशा अशुद्ध मनामध्ये परमेश्वराला निवास करायला आवडत नाही. परमेश्वर शुद्ध अंतःकरणातच निवास करतो आणि मग त्यालाच जीवनामध्ये उत्तम गती प्राप्त होते.
मानव जन्म मिळाल्यानंतर त्याला उत्तम गती मिळणे हेच ध्येय असले पाहिजे. जीवनाचं सार्थक करणे हेच आपलं मूळ उद्दिष्ट असलं पाहिजे. त्याकरिता विचार, मन शुद्ध पाहिजे आणि मग अशा माणसाला उत्तम गती प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यावर एक रामबाण उपाय म्हणजे काय, तर समर्थ म्हणतात संत संगतीमध्ये राहणे हा त्यावर सर्वात सोपा उपाय आहे. पण संत ओळखणे ही सुद्धा तशी एक अवघड गोष्ट आहे. अशा वेळी काय करावे, तर संतांनी लिहिलेलं जे वाङ्मय आहे, त्यांनी लिहिलेले जे ग्रंथ आहेत ते ग्रंथ आपण वाचावे आणि त्याप्रमाणे आचरण करून आपल्यामध्ये बदल घडवून आणावा. चांगल्या लोकांच्या संगतीत राहिल्याने मती पालटते याचं सर्वांना माहीत असलेले एक उदाहरण म्हणजे वाल्या कोळी. वाल्याचा वाल्मिकी कसा झाला, तर तो अतिशय दुष्ट, पापी, हत्यारा होता, पण त्याला नारदाचा सहवास मिळाला. त्यांनी त्याला श्रीरामाचा मंत्र देऊन सन्मार्ग दाखविला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. चांगला माणूस जर वाईट माणसांच्या संगतीत राहिला तर ते कसे अधोगतीला जातात याचंही उदाहरण आपण बघू शकतो पिंजरा या चित्रपटामध्ये. या चित्रपटात दिग्दर्शकाने खूप उत्तम प्रकारे दाखविले आहे. गावात एक अति सभ्य प्रामाणिक शिक्षक असतो, पण त्याचा संबंध एका तमाशात काम करणाऱ्या बाईबरोबर येतो आणि हळूहळू तो तिच्या नादी लागतो आणि शेवटी त्याच्या जीवनाची अधोगती होते. या अशा उदाहरणावरून लक्षात येते की सत्संगती माणसावर किती परिणाम करते आणि सत्संगतीचा महिमा काय आहे हे आपल्या या दोन उदाहरणावरून लक्षात येते. पुढे समर्थ म्हणतात, रती नायिकेचा पती नष्ट आहे म्हणून मनातीत होऊन राहे. रती नायिकेचा पती म्हणजे मदन आणि मदन म्हणजे काम. कामवासनेच्या आहारी गेल्याने जीवनाची अधोगती होते. त्यावर आपल्याला विजय मिळवताच आला पाहिजे. समाजात आपण बघतो की चांगले चांगले म्हणणाऱ्या माणसांनाही ही कामवासना बरबाद करते. आपण त्या कामवासनेच्या अधीन होता कामा नये. ही कामवासना मनामध्ये येऊच देऊ नये असे समर्थ म्हणतात. इतकं आपलं मन शुद्ध आणि निर्मळ असलं पाहिजे. कामवासना ही शरीरापेक्षा मनामध्ये आधी निर्माण होते. आपण <clears throat> बघतो की कोणतेही कार्य करण्यापूर्वी तो विचार प्रथम आपल्या मनामध्ये येतो आणि मग नंतर आपण तशा प्रकारची कृती करतो. तसेच कामवासनेचा विचारसुद्धा हा प्रथम मनामध्ये निर्माण होतो आणि नंतर मग तो शरीराकडून, बुद्धीकडून कृतीमध्ये घडवून येतो. म्हणून शरीर आणि बुद्धीपेक्षा जास्त काम हे मनावर करणे गरजेचे आहे. आणि म्हणूनच समर्थ आपल्याला म्हणतात की तुम्ही या मनामध्ये न अडकता, न गुंतता त्या मनाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. कारण बुद्धीला, देहाला वळण लावता येते, पण मनाला वळण लावणे फार अवघड आहे, कारण ते अतिशय चंचल आहे. त्या मनाचं उन्मन करता आलं पाहिजे, ते स्वच्छ झालं पाहिजे. ते जितके स्वच्छ होईल तितके ते प्रसन्न होईल, शांत आणि स्थिर राहील. आणि मग या संत सहवासाने आपल्या जीवनामध्ये बदल घडून येईल, आपली मती पालटेल, आपल्याला जीवनामध्ये उत्तम गती प्राप्त होईल असे समर्थ म्हणतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, गती कारणे संगती सज्जनांची, मती पालटे सुमती दुर्जनांची, रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत होऊन राहे. जय जय रघुवीर समर्थ.